राहणार पिंपळकौठा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. शासन आमच्यावर अन्याय करतो. आम्हाला प्रमाणपत्र भेटत नाही. आमची जात आदिवासी कोळी महादेव आहे.
नमस्कार नांदेडकर, आज महादेव पिंपळकोठा मुदखेड तालुक्यात आलेले आहे. आदिवासी कोळी जमातीचे मोठ्या प्रमाणात आज महर्षी वाल्मिकी यांची जयंती साजरी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात आज आदिवासी कोळी समाजाचे नेते आलेले आहेत. जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र, कुठलीही अडचण आली तर तात्काळ धावून येतात. सर, काय आपले प्रश्न आहेत?
मुदखेड तालुका पिंपळकोठा महादेव येथे आज आद्यकवी वाल्मिकी ऋषी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच एवढ्या पावसात सुद्धा गावकऱ्यांचा उत्साह पाहून त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. या जयंतीला नांदेडहून माझ्यासोबत आलेले ज्येष्ठ आमचे रजितवाड काका, के. एन. जेटेवाड साहेब, शिवाजीराव गलांडे साहेब, प्रशांत गड्डमवाड साहेब, या जयंती मंडळाचे अध्यक्ष भीमलवाड, उपाध्यक्ष, सर्व या जयंती मंडळाचे कार्यकर्ते यांनी फार मेहनतीने एवढ्या पावसामध्ये हे जयंतीचं खूप यशस्वी केलेली आहे. तरी तुमच्या चॅनलमार्फत मी गावकऱ्यांना व या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व समाज बांधवांना आद्यकवी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि इथं लहान लहान मुलींनी खूप सुंदर असं भाषण केलेलं आहे. आमच्या ज्येष्ठ काकांनी यांनी त्यांचं कौतुक केलं, त्यांना एक भेट रूपी बक्षीस दिलेलं आहे. आणि या विद्यार्थिनींना इतकं सुंदर भाषण केलं आणि मार्गदर्शन केलं समाजाला, त्यांचं मी व माझ्या वतीनं, माझ्या संघटनेच्या वतीनं, सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आरटीचा प्रश्न विचारला होता तुम्ही, आरटी मार्फत ऍडमिशनसाठी थोडक्यात सांगा थोडक्यात.
इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये, नामांकित इंग्रजी शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळतं. तर त्याच्यासाठी आपल्याला आधी किनवट पीओ ऑफिसला अर्ज करावा लागतो. तर आपण किनवटपासून लांब असल्यामुळे आपण अर्ज करत नाही. अर्ज जर तिथे केले तर निश्चित आपल्याला सुद्धा ऍडमिशन मिळतो, कारण की नांदेडमध्ये खूप अशा नामांकित इंग्रजी शाळा आहेत. जर कुणाला त्याच्यामध्ये काही अडचण असेल, तिथं अर्ज करावा. अर्ज करायची काय मार्गदर्शन लागत असेल तर आमच्याशी संपर्क करावा. तुमच्या चॅनल मार्फत गावकऱ्यांना पण मी सांगू इच्छितो व नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना की तुम्ही किनवट पीओ ऑफिसला अर्ज करा. काही जागा वेकंट आहेत, तिथं आपण ऍडमिशन करून घेऊ. पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांना ती जागा असते. Thank you.
आदिवासीची जे योजना आहे, ते ठक्कर बाप्पा योजना असो, सबरी घरकुल योजना असो, आदिवासी जमात असून सुद्धा लाभ भेटत नाही. काय विषय काय धरू नका.
ज्या ज्या संदर्भामध्ये या पिंपळकोठा नगरीमध्ये 2014च्या अलीकडच्या काळामध्ये, 2007 पासून ते 2012 पर्यंतच्या काळामध्ये हे पिंपळकोठा चोर अशा नावानं ओळखीत गेलं. ज्यानंतर 2011च्या नंतर ज्यावेळेस या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र आणि या ठिकाणी ज्यावेळेस 2011ची जनगणना ज्यावेळेस आमच्या लक्षात आली, त्यावेळेस की आम्हाला असं वाटलं की आमच्या गावची लोकसंख्या ही 450 लोकसंख्या ही आदिवासी कोळी समाजाची या ठिकाणी दाखवण्यात आली. तेव्हापासून आम्ही काही जण जागृत होऊन काही प्रमाणपत्राच्या माध्यमातून शासनालाही दिलं आणि ज्यावेळेस 2013ला ज्यावेळेस इलेक्शन लागलं, त्यावेळेस काही असंतोष या ठिकाणी आम्हाला आमच्या लेकराबाळाचा प्रश्न असताना सुद्धा आम्ही महादेव कोळी नाहीत, आम्ही SBC मध्ये येतो म्हणून आमच्यावर तहसील मार्फत या ठिकाणी पंचनामे करण्याचा प्रयत्न केला. आणि ज्या या ठिकाणी STच्या दोन जागा सुटतात आणि या ठिकाणी जात प्रमाणपत्रच नाही. आताच उदाहरण घेतलं असताना या मुदखेड तालुक्यामध्ये सभापती पद हे बिंदू नियमावलीनुसार ST अनुसूचित महिलेसाठी राखीव झालं. तसंच या पिंपळकोठा चोरमध्ये 2012मध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने गावकऱ्यांना सुद्धा माहीत आहे की ज्यावेळेस प्रमाणपत्र नसायचे त्यावेळेस आमच्या जागा व्हॅकेंट जायच्या. ज्यावेळेस प्रमाणपत्र ज्यावेळेस आमच्याकडे आले त्यावेळेस आता या ठिकाणची लोकसंख्या 750 ते 800 या प्रमाणामध्ये झाली. आणि ज्यावेळी ठक्कर बापाचं आपण सांगितल्यात योजना, तर किनवटच्या काही आदिवासी प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी ठक्कर बापाची योजना या ठिकाणी राबल्या गेली आणि ते फक्त कागदावर दाखवून आमच्या पिंपळकोठा चोर आणि तिरकसवाडी या नावाखाली दोन ठक्कर बापा योजनेमध्ये येत असलेले गावं आता या प्रशासनात नोकरी करत असताना आमचे मामा जेटेवाड, के. एन. जेटेवाड मामा या ठिकाणी काही तहसीलदार म्हणून काम करत असताना त्यांनी मदत केली. ठक्कर बापाची काही योजना आमच्या मुदखेडमध्ये राबवल्या. ते आता तुम्ही म्हणतात तर ज्या ठिकाणी हे शासन आणि प्रशासन जे सांगते तर शिवाजी महाराजासंग असणारे स्वराज्य स्थापन करत असताना आमची जमात ही शिवाजी महाराजासोबत होती. ज्यावेळेस तानाजी मालुसरे असो, अनेक महाराष्ट्राचा इतिहास घडत असताना कोळी या जमातीनं घडवला आणि आम्हाला ज्यावेळेस आरक्षणाच्या माध्यमातून जे जात प्रमाणपत्र वैधता देण्यात टाळाटाळी होते, हे कदापित शक्य नाही. असंच आता आमचे शंकररावजी मनाळकर साहेब आमचे नेते आहेत, त्यांना एक विनंती आहे की आता या अधिवेशनावर काही पश्चिम महाराष्ट्रातल्या काही लोकांनी मोर्चा काढायचं ठरवलंय. त्या मोर्चाला आपल्या जिल्ह्यातून कसं जायचं काय नाही यांनी मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी देता की जाता जसा मोर्चा या ठिकाणी रमेशदादा पाटलांनी काढला त्याच पद्धतीने हिवाळी अधिवेशनावर काय नियोजन आहे यांनी सांगावं आणि समाजाचे कुठलेही जरी प्रश्न असतील तरी खंबीर यांनी शब्द द्यावा. मनाळकर साहेब आम्हाला अर्ध्या रात्री सुद्धा या ठिकाणी येतात. त्यांचं या पिंपळकोट्यामध्ये या जयंतीला आल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो.
पिंपळकोट्याहून नांदेड न्यूज, नांदेड. अजून काही समाज बांधव आहेत. काय आपलं?
माझं नाव परमेश्वर दत्तराम पाटील भीमलवाड. मी एक सामाजिक कार्य करत असताना मला असं जाणवते की आम्हाला भारतीय संविधान हे बाबासाहेबांना अधिकार दिलेला आहे, पण या अधिकाराची अंमलबजावणी होत नाही. आमचे हक्क आम्हाला काही भ्रष्ट अधिकारी हे आमच्या हाती लागू देत नाहीत. आमच्या हक्काचं आहे ते तिथंच पेंडिंगमध्ये राहत आहे आणि आमचा जो निधी, आमचे शिक्षणासाठी जे जागा असतात ते जागा कोण खायला हे आम्हाला कळना गेले. हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो महाराष्ट्रभरातील संपूर्ण 47 जातींना आदिवासींच्या, कारण आदिवासी हा मराठवाड्यातला आदिवासी हा बालाघाट डोंगर रांगेत राहत होता. बाबासाहेबांना हे जाणवलं की हे डोंगर भागात राहणारे कोळी यांचा विकास करायचा असेल तर यांना एक संरक्षण दिलं पाहिजे, म्हणून त्यांनी आम्हाला 29 अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये 29 नंबरला ST आरक्षण दिलेलं आहे. आणि आमचे काही बांधव बोलतात की आम्ही निसर्गपूजक होतो, पण जेव्हा आम्ही त्या संविधानाच्या माध्यमातून उदरनिर्वाह आमचा चांगल्या प्रकारे होत होता, आम्ही आमचे पूर्वज विकास थोडाफार झाल्यामुळं या लोकशाही लोकांच्या सहवासात येऊन हे पण पूजन करायला चालू केले, देवी देवतांचं सर्व पूजन. आम्ही पहिलं निसर्ग पूजक होतो, आमचे पूर्वज होते, पण आता आम्ही ज्या समाजात वावरतो त्या समाजाच्या ते वाण लागणार पण गुण लागते म्हणजे या गोष्टीमुळं त्यांचं पाहत पाहत आमचे पूर्वज त्या देवी देवतांची सर्व पूजा करत आले. याच्यामुळं आम्हाला कुठेही अडवणूक शासनाने करू नये, कारण आम्ही ज्या हिंदू धर्म आहे आम्ही पण त्या हिंदू धर्मातच आहोत. हिंदू धर्मामध्ये वावरत असताना आम्हाला त्या देवी देवताची पूजा करावं लागते. ते कोणत्याही अटी न लावता आमच्या प्रश्न सोडवले पाहिजे. शासनाने याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. वेळोवेळी आम्ही मोर्चे काढतो, पण आमच्या मोर्चाला कोणताही लोकप्रतिनिधी किंवा आमच्या कोणत्या जयंतीला लोकप्रतिनिधी वेळ देत नाहीत. कारण हा आदिवासी समाज का कमी संख्येत आहे म्हणून का आम्ही दलित म्हणजे बहुजनात येतो म्हणून का तुमचं जातीवादीचं षडयंत्र आहे का, असं एक आम्हाला जाणवतंय. कारण आमच्या जातीला वेळोवेळी टाळलं जाते या राजकीय लोकांकडून. आता आमचे जे आमचे नेते आहेत, आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान शंकररावजी मनाळकर साहेब, वेळोवेळी आम्हाला ते राजकीय वाटचालीत आहेत, पण त्यांनी त्या जे काही पक्षामध्ये काम करत त्या पक्षाचा आम्हाला त्या पक्षाच्या माध्यमातून समाजाचा विकास करण्यासाठी भरपूर काही सहकार्य करत असतात. भारतीय जनता पार्टीचे त्यांनी पदाधिकारी आहेत, पण आम्हाला त्यांच्या लेवलवरून जेव्हा संघटनेच्या लेवलवरून होत नसेल तर पक्षाचं पॉवर का वापरून होईना समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली नांदेडमधला कोळी समाज बांधव यांनी नांदेड येथे खूप मोठ्या प्रमाणात उपोषणाच्या माध्यमातून मोर्चा काढला होता. पण त्यांचं पुढे बैठक झाली, पण अशा छोट्या मोठ्या बैठकी शासनाने लावू नये. आमचा एकदा एकच बैठक लावावी आणि आमचा प्रश्न कायमचा मार्गी लावावा, अन्यथा शासनाला पण भविष्यामध्ये अडचणी होतील. आम्ही वाल्मिकीचे वाल्या कोळीचे वंशज आहोत, आम्ही वाल्मिकी झालो, आम्हाला वाल्या व्हायला वेळ आणू नये. आमच्याच वाल्मिकी ऋषींनी लिहिलेल्या रामायणाचा वापर करून तुम्ही सत्तेवर आलेले आहोत. तुम्ही त्या सत्तेचा गैरवापर न करता कोळी महादेव समाजाला न्याय द्यावा, कोळी महादेव समाजाच्या विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवावे ही विनंती करतो. आपल्या न्यूजच्या माध्यमातून आपण हे आमचे जे समस्या आहेत संपूर्ण शासनापर्यंत पोहोचल या पद्धतीने तुम्ही आमची न्यूज तयार करून सहकार्य करावे ही तुमच्याकडून आम्ही अपेक्षा बाळगतो. इथंच थांबतो.
पिंपळकोठा इथे आलेले आहोत आपण. मोठ्या प्रमाणात महिला बहिणी सुद्धा आलेल्या आहेत. आदिवासी जमात मोठ्या प्रमाणात इथं वास्तव्यात आहे. काय अडचणी आहेत? धरू नका माईक, बोला तुम्ही.
आम्हाला त्या प्रमाणपत्रात अडचणी आली. आमचे लेकरं लहान लहान आता शिकायला आम्हाला का देईन आले तर म्हणून आम्ही एवढीच इच्छा मागायला त्याची.
काय तुमचा गुन्हा काय झाला?
काय गुन्हा झाला काय नाही ते आम्हाला सांगा तुम्ही.
आम्ही मोर्चामध्ये गेल्या होत्या.
हा, मोर्चामध्ये आम्ही सालभर
आम्ही नांदेडला मोर्चामध्ये गेल्या होत्या, तर आम्हाला मोर्चामध्ये संचारबंदी झाली, आमच्यावर केस झाल्या.
काय झालं?
हे कशामुळे झालं? आम्ही काय लोकाचा हक्क आम्ही ओढून घेत नाही. आमचं जे आहे ते
कुठली संचारबंदी? आदिवासी कोळी समाजाचा मोर्चा झाला, त्या मोर्चाचा विषय काढ.
त्या मोर्चामध्ये गेल्यावर आम्हाला आमच्यावर मारहाण झाली तिथं आणि हे झालं. आणि आम्ही कशामुळे गेल्या होत्या? आमच्या लेकरासाठी प्रमाणपत्र आणण्यासाठी गेल्या होत्या. हे कशामुळे होत आहे? आणि आम्ही वाल्मिकी जयंती साजरी करतो, बिरसा मुंडा जयंती साजरी करतो, आम्ही निसर्गाचे सर्व आमचे जे हे सण आहेत ते साजरे करतो. आणि जे आम्ही हिंदू समाज आता आमच्या सोबत आहे त्याच्यासोबत आम्ही ह्या देवाची सुद्धा पूजा करतो. ते जसं की कोणी पण आता एकूण एकाला जे बघून करतात ते तसं आम्ही करतो. ह्याच्यामुळे आम्हाला केस झाली होती सर.
मोठ्या प्रमाणात आदिवासी कोळी समाज आहे, वास्तव्यात आहे. बहिणीकडे
कोटा नगरीमध्ये कमसे कम 60% आदिवासी कोळी जमात आहे, आदिवासी जमात आहे की आम्ही आदिवासी प्रमाणे जगतो. वाघबारस सण साजरा करतो, बिरसा मुंडा जयंती साजरी करतो, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेची जयंती साजरी करतो. परंतु जे आम्हाला ठक्कर बापा योजना, जे ठक्कर बापा योजनेच्या माध्यमातून जे घरकुल योजना आहे ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. आणि हे घरकुल योजना आमच्या जे जे आदिवासीच्या योजना आहेत ते आमच्या हडप केले जातात. परंतु याचा मास्टर माइंड अजून आम्हाला समजलेला नाही. आमच्यावर अन्याय होत आहे कशामुळं की आम्ही मोर्चाला गेल्याच्या नंतर संचारबंदीचे गुन्हे दाखल होत आहेत. का तर आदिवासी समाज आहे, हा आदिवासी वंचित समाज आहे म्हणून आमच्यावर संचारबंदीचे गुन्हे, आमच्या महिलावर अन्याय अत्याचार करत आहेत. आम्ही कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर साहेब की आमच्या जे महिला कलेक्टर ऑफिसमध्ये जात असताना जे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी होते त्यांनी या महिला मंडळाला लुटून देण्याचं काम केलं, त्यांच्यावर लाठीचार्ज करण्याचं काम केलं. कशामुळं की हा आदिवासी गरीब समाज आहे, वंचित समाज आहे, यामुळं या गावामध्ये, या पिंपळकोठा नगरीमध्ये कमसे कम 60 ते 65% समाज आहे आणि या समाजाच्या माध्यमातून ही महर्षी वाल्मिक जयंती या ठिकाणी साजरी झालेली आहे.
माजी सरपंच आहेत मारुती बिच्छेवाड, गेल्या अनेक वर्षापासून समाज कार्यकर्ता आणि राजकीय आहे तुम्ही. राजकीय लोकांना इथली भूमिका सांगली नाही का कधी तुम्ही?
ज्यावेळेस राजकीय भूमिकेमध्ये काम करत असताना समाजाचं आणि राजकारणाचं काही देणं घेणं नसल्यासारखं, ज्यावेळेस आता विद्यमान आमच्या श्रीजयाताई, हा माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना या ठिकाणी आमच्या पोरांनी या जयंतीसाठी आमंत्रित केलं होतं आणि काही अडचण असल्यामुळं माजी मुख्यमंत्री किंवा आमचे हे आमदार आले नसतील. कदाचित आम्हाला एकच या वाल्मिक जयंतीच्या निमित्ताने या समाजाच्या वतीनं.
तसं म्हणणं गेलो मी, गेल्या अनेक पिढ्यानपिढ्यापासून आदिवासी कोळी समाज आहे, त्यांचे काही घरकुलच्या योजना असतील, काही आदिवासी विभागाच्या योजना आहेत, ते का मिळत नाहीत हे म्हणाले.
ज्यावेळेस तुमचं म्हणणं बरोबर आहे, ठक्करबाबा योजनेच्या अंतर्गत घरकुल योजना आहे. या योजनेसाठी आम्ही ग्रामस्तरावरून आणि 2014मध्ये जी यादी झाली ती यादी अंमलबजावणी करून आमच्या जे योजना ठक्करबापामध्ये जे घरकुलाची जे देय रक्कम जास्त होती आणि या समाजाला कोण्या प्रकारे टाळावं, काही कालांतराने अलीकडच्या ज्या ग्रामपंचायतच्या निष्काळजीपणामुळं ज्यावेळेस 2014मध्ये इंदिरा आवास योजनेमध्ये जे आम्ही घरकुल दिलेत ते बी नावं आणि ठक्करबापाचे ठक्करबापा योजनेमध्ये अनेक जास्त निधी असल्यामुळं आम्हाला टाळल्या जाऊन आताच आमच्या सदाशिव बनवांना सांगितले की हा आमचा जे मूळ जे गाभा आहे ते गावची ग्रामपंचायत आहे. त्या गावच्या ग्रामपंचायतनं आम्हाला इंदिरा आवास योजनेमध्ये 1.5 लाखामध्ये घरकुलामध्ये गुंडाळला असून जे आम्ही जे यादी जी दिली त्या यादीचे मूळ जे सूत्रधार आहे या ठिकाणची ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या स्तरावरील अधिकारी यांनी जिम्मेदार आहेत की या ठिकाणी यादी होते, या ठिकाणी ठराव पास होते, जे ठराव दिलेले लोकांकडे असताना सुद्धा डबल व्हालेत म्हणून ठक्करबापाची जे निधी आहे ते दुसरीकडे वळवण्याचं या ठिकाणी काम केलंय. आणि काही विघ्नसंतोषी लोक या ठिकाणी कोळी महादेव समाज असताना सुद्धा या ठिकाणी SBC मध्ये आहेत, कोणते आहेत अशा प्रकारचे आरोप झाले. आता हे आरोप आम्ही सर्व फेटाळून लावलेत. या ठिकाणी गावामध्ये 75% लोकांकडे जातीचे प्रमाणपत्र झाले आहेत. 5-10 लोकांचा प्रश्न आहे तो बी निकाली काढून या ठिकाणी दुसऱ्या जयंतीपर्यंत हर घर हर प्रमाणपत्र या ठिकाणी राहतील याची मला खात्री आहे. आणि आम्ही मूळ आदिवासी आहोत हे शासनाला आम्ही या ठिकाणून दाखवून दिलं आहे. मुदखेडमध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये येणारं गाव म्हणून या ठिकाणी कलेक्टरपाशी आमची नोंद झालेली आहे आणि या ठिकाणी बरेचसे प्रमाणपत्र निघालेले आहेत आणि याच्या पुढे जात वैधता सुद्धा या ठिकाणी झालेल्या आहेत. असं नाही की झालेल्या नाहीत, असं नसून या ठिकाणचे कर्मचारी, डॉक्टर, इंजिनियर अनेक आमचे या जातीच्या वैधता प्रमाणपत्रावर झालेले आहेत. हा जे पिंपळकोठा आहे आदिवासी क्षेत्राचा अनेक गेल्या 50 वर्षापासूनचा भाग आहे, म्हणून हे आदिवासी क्षेत्रामध्ये येते.
काही महिला आहेत, काय म्हणतात, धरू नका, बोला.
हॅलो, आमच्या नांदेड जिल्ह्यात कोळी नाही म्हणून म्हणले, त्या कोळी कस काय नाही तर आता आम्ही इतके जण तिथं रस्ता कोणल्या होत्या, मारहाण झाला आम्हाला, त्यानं आम्हाला ते हे आमच्यावरच उलटी कारवाई केली. का म्हणून केली त्यानं कारवाई? काय नांदेड जिल्ह्यात कोळी नाहीत काय? कोण सांगून ठेवलाय की तिथं शाही रेस वरून त्या नांदेड जिल्ह्यामध्ये? आता आम्ही सगळे जण तुमच्या तिथं येऊन बसणार आहोत उपोषणला.
आम्हाला ते प्रमाणपत्र पाहिजेच भेटलेले. हा.